बळीराम खटकेच्या अंगावर हात टाकायला अजून हात टाकणारा माईचा लाल या महाराष्ट्रात तरी जन्माला आलेला नाही. आणि आम्ही धनगराची लेकरं आहोत. धनगरासोबत वैर घेणं, आमच्यासोबत पंगा मागात पडत वाट्या आपोआप पसरू नका, अवकातीत राहावं. शांत बसलोय म्हणून शांत बसायला काही संत नाही, त्याच्यामुळं आपल्या अवकातीत राहावं. आता एक फेसबुकवर, सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झाली की हाणला धुतला. बळीराम खटकेच्या अंगावर हात टाकायला अजून हात टाकणारा माईचा लाल या महाराष्ट्रात तरी जन्माला आलेला नाही. आणि आम्ही धनगराची लेकरं आहोत. धनगरासोबत वैर घेणं, आमच्यासोबत पंगा मागात पडत वाट्या आपोआप पसरू नका, अवकातीत राहावं. शांत बसलोय म्हणून शांत बसायला काही संत नाही, त्याच्यामुळं आपल्या अवकातीत राहावं.
येळकोट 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 येळकोट.
एकच पर्व ओबीसी सर्व. येळकोट येळकोट.
बळीराम दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.